गणेशनगर दिवा पूर्व खाडीपट्ट्यात अवैध गावठी हातभट्टी गाळप केंद्र सुरू असल्याची गोपनीय माहिती प्राप्त झाली आहे. त्यावरून दिवा पोलीस चौकी इथं सहाय्यक पोलीस निरीक्षक वसंत खतेले, सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल कोळेकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेंद्र तोरडमल, पोलीस उपनिरीक्षक सुभाष मोरे, पोलीस अंमलदार गोविंद मुंडे, जयेश तामोरे, महेश जाधव, वसीम तडवी, निळकंठ लोंढे यांच्यासह गणेशनगर आगासन दिवा पूर्व या दरम्यानचे खाडी परिसरात पंचासह जाऊन पाहणी केली असता गणेशनगर खाडीपट्ट्यातील दलदलीमध्ये गावठी हातभट्टी गाळप कारखाना व 200 ड्रम दारू बनविण्याचं रसायन 3600 लिटर मिळून आले. याबाबत इत्यादी साक्ष ॲप्लिकेशनमध्ये व्हिडिओग्राफी करून व सविस्तर पंचनामा करून गावठी हातभट्टी गाळप कारखाना, 200 ड्रम व त्यामधील दारू निर्मितीचं रसायन जागीच नष्ट करण्यात आलं आहे.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.